नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हा आपला सोयाबीनचा प्लॉट आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता हे तुळशी, याला आम्ही तुळशी म्हणतो, कुठे कुठे याला सुपारी म्हणतात. हे गवत जास्त चाललं आहे. मित्रांनो, हे आपलं 2 बेडच्या मधातलं अंतर आहे. मित्रांनो, आपलं म्हणजे 4 फुटाचा बेड आहे, यावर आपण 2 तासाची टोकन केली आहे. आणि तुम्ही बघू शकता आपला 3.5 एकराचा प्लॉट आहे. यामध्ये आपण फक्त सोयाबीनची टोकन केली आहे, एका बेडवर 2 तास. आणि जेव्हा आपण सुरुवातीला सोयाबीनची टोकन केली होती तेव्हा आपण सुमॅक प्लस रनआउट याचा फवारा करून घेतला होता टोकन केल्या केल्यास. तर आणि आता 30 दिवस पूर्ण झाले आहे आणि आता कचऱ्याची एक कंडिशन आहे, म्हणजे अशा प्रकारे कचरा येण्यास सुरुवात झालेली आहे. आणि आता याचे आपण तणनाशकाने नियंत्रण करणार आहोत आणि ते आपण या प्रकारे केले. बघू शकता तुम्ही, पूर्ण कचरा वाळून गेला आहे. आणि यासाठी आपण कोणत्या तणनाशकाचा उपयोग केला ते बघू. तर मित्रांनो, यामध्ये आपण सिजेंटा कंपनीचं fuziflex हे तणनाशक वापरला. यामध्ये या तणनाशकाचा आपण 50 ml प्रतिपंप एवढा डोस घेतला आहे. तर यामध्ये फोमोसॅपेन आणि फ्लुझेफॉप हे दोन मुख्य घटक आहेत. तसंच हे रॅमडिओ या औषधीमध्ये सुद्धा मित्रांनो तेच दोन मुख्य घटक आहे, फोमोसॅपेन आणि फ्लुझेफॉप 11-11%. रॅमडिओचा सुद्धा आपल्याला 40 ml प्रतिपंप ते 45 ml प्रतिपंप इतका डोस घ्यावा लागतो. मित्रांनो, आपला 1.5 एकराचा सोयाबीनमध्ये तूरसुद्धा आहे, त्यामुळे आपण अदामा कंपनीचे साकेत हे औषध वापरले. मित्रांनो, आपलं जे रॅमडिओ आहे यामध्ये आम्ही या वर्षाला क्लोरोमुरॉन इथाईल 25% हा घटक असलेली ट्रिक कंपनीचे पॉकेट वापरले. यामध्ये आम्ही 12 पंप केले आणि याचा आम्हाला चांगला रिझल्ट आला. मित्रांनो, यावर्षी आम्हाला रॅमडिओ या तणनाशकाचा खूप चांगला रिझल्ट आला. बाकीच्या म्हणजे मागच्या वर्षीसुद्धा आम्ही तणनाशकाचा उपयोग केला होता अमोरा, त्याच्यापेक्षा रॅमडिओ कंपनीचा चांगला उपयोग आला. तो तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही बघू शकता 4 ते 5 दिवसानंतर पूर्ण फवारणीनंतर बघू शकता पूर्ण गवत असे वाढत चाललेले आहे. जे सुपारी गवत म्हटलं, जे सुपारी गवत हे मरायला तणनाशकाने मरण्यासाठी खूप म्हणजे मरत नाही सहसा. तुम्ही बघू शकता ते पण सुद्धा पूर्ण शेंडा गळून पाने वाळत चाललेली आहे त्याची. तसेच काही जे वेलवर्गीय आहे ते पण हळूहळू मरत आहे. आणि जे तण आहे तणाचा तर पुरा सुपळा साफ झाला आहे, तण पूर्णच मेलेला आहे आणि खूप छान असा रिझल्ट आलेला आहे मित्रांनो.
तुम्ही बघू शकता पूर्ण जेव्हा आपल्याला सुरुवातीला हिरवं हिरवं दिसत होते पूर्ण साफ झाला आहे दोन ओळीतील. पण या तणनाशकाचा सोयाबीनला सुद्धा चांगला शॉक बसतो, म्हणून आम्ही सोयाबीनवर न मारता फक्त खाली जागेतच मारला आहे तणनाशक. आम्ही जे आमचं जे बेडवर सोयाबीन नाही जे उडलं तिथं आम्हाला दिसून आली ही गोष्ट.